माती मोनी तर गिळत नाही ना. शेवटी माणसाच्या पोटाला किती लागतंय? माणसाच्या पोटाला लागते मुठभर भाजी आणि त्यासाठी लागलेली भाकरी. ह्याच्या व्यतिरिक्त आपण काही खात नाही. पण जो हव्यास आहे, हव्यास की मला हे पाहिजे, ते पाहिजे, मला गाडी पाहिजे, मला मोबाईल पाहिजे, अपडेट पाहिजे, मी मला बीएमडब्ल्यू पाहिजे, मर्सिडीज पाहिजे, आणि एकमेकांच्या चढाई चढावडीमध्ये आपण एवढे गुंतलोय की आपण आपल्या कुटुंबाकडे लक्ष देण्यात विसरून गेलो. त्यामुळेच कदाचित आत्ताची घटना घडली महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये, हगवण्यासारखा कुटुंब एका चांगल्या मुलीचा हुंडा बळी दिला. अडीच साडेतीन करोड, पन्नास लाखाची गाडी फॉर्च्युनर देता तुम्ही. मुलीही एवढ्या वेड्या असतात की कुठल्या प्रेमात पडतात आणि त्यांना कळत नाही का कुठला पोरगा चांगला आणि कुठला वाईट नाही. प्रेम आंधळं असतं, पण एवढं आंधळं की आज त्या प्रेमामुळे त्या बिचारीचा जीव गेला. प्रेमच केलं होतं ना, प्रेमविवाह होता ना. पुराणामध्ये गंधर्व विवाह सांगितलंय, ती कॉन्सेप्ट चुकीची नाहीये, पण प्रेम कोणावरती करावं हे महत्वाचं आहे. कुसुमाग्रज एका वाक्यात म्हणतात, कवितेत म्हणतात की प्रेम कर भिल्लासारखं बाणावरती खोचलेलं, मातीमध्ये उगून सुद्धा मेघापर्यंत पोहोचलेलं. प्रेमाची व्याख्या ही पैशामध्ये होत नाही. प्रेम म्हणजे या हृदयाची त्या हृदयाही घातलेली साद असते. आणि प्रेमासारख्या युनिक कॉन्सेप्टला आज थिल्लरपणाचं हे स्वरूप दिलं जातंय. म्हणजे प्रेम मोबाईल पाहून, पैसे पाहून, प्रॉपर्टी पाहून, संपत्ती पाहून करायचं असतं का? तर नाही. प्रेम ही सुंदर, निरागस आणि एक पवित्र अशी कॉन्सेप्ट आहे, ज्याला आत्ताच्या काळात खरखर हरताळ फासला आहे. एखादी मुलगी चांगली वाटली की I love म्हणायचं, तिच्यावर फिरायचं, तिच्यावर डेटिंग करायचं, तिच्यावर मजा मारायची, तिची पण नासणूक करायची, आपली पण नासणूक करायची, ह्याला प्रेम म्हणतात का? त्यामुळे प्रेम हे उघडे डोळे ठेवून केलं पाहिजे. प्रेम कोणावरती होतं, पण शिकल्याने कमीत कमी मवाल्यावर तर करू नये. प्रेमामध्ये पण एक दर्जा असावा ना. किमान मी ग्रॅज्युएशन झाले, माझं होणारा नवरा तरी ग्रॅज्युएट असावा. मी ग्रॅज्युएट आणि होणारा नवरा हा रिक्षावाला, वडापवाला. मुलगी सुसंस्कृत आणि चांगली, परंतु मुलगा व्यसनी. त्याचे दात बघितले ना काय काय, तर कीव येते. नुसते त्याच्याकडे फोर व्हीलर आहे, टू व्हीलर आहे म्हणून प्रेम करण्यात काय अर्थ आहे? त्यामुळे हल्लीचं जे प्रेम होतंय ते प्रेम काहीतरी बघून, अट्रॅक्शन, ओनली अट्रॅक्शन, अट्रॅक्शन शिवाय आजचं कुठलंही प्रेम फलित होत नाही. त्यामुळे प्रेमाची जी व्याख्या जी आमच्या कवीने सांगितली, जी मूल्य जोपासणारी आहे आणि मन एकत्र आणणारी व्याख्या ही लोप पावलेली आहे. प्रेमामध्ये अर्थकारण दडलेलं आहे. त्यामुळे आता हगवणे कुटुंबाने एका तरुणचा बळी घेतला. पण मुलांना मुलींनाही आपले आई वडील कशासाठी पाठवतात? या सगळ्या सावित्रीच्या लेकी आहेत असं आपण म्हणतो. आणि खरं खरंच क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले यांनी स्त्री शिक्षणाचा प्रसार केला. मुलींनी शिकावं, मोठं व्हावं, आमच्या मुलींनी पायलट व्हावं, आमच्या मुलींनी देशकार्य करावं, आमच्या मुलींनी चांगलं कार्य करावं, आई बापांचं नाव काढावं, यासाठी कॉलेजला आपण पाठवतो. आणि कॉलेजला जाऊन आपण काय करतो? तर कुठला तरी एक झिपरा पोरगा येतो, कुठली तरी बाईक घेऊन येतो, त्याचं नाव असतं इरफान किंवा मोहम्मद, तो सांगतो ओम. तिला काही कळत नसतं, ती तिच्या मागे बसते आणि निवांत फिरत असते. आणि एवढी भाळते एवढी भाळते की कुठल्या जातीचा आहे, कुठल्या धर्माचा हे बघत नाही. दुर्दैवानं लव जहादला फार मोठ्या मुली या शाळेतील पडतायत, कॉलेजमधल्याही पडतायत. आणि फक्त कॉलेजमध्ये प्रकरण संपत नाही, आज लव जिहादचा किडा बऱ्याच जणांच्या घरात डोकावून पाहतोय. आज बऱ्याच जणांच्या घरामध्ये स्त्रिया नासवण्याचं काम ही घाणेरडी एक इस्लामिक मानसिकता करते. याला दोषी कोण? कोणाबरोबर कोण जायचं? अहो, त्याची लायकी नसते त्या गाडीमध्ये टू व्हीलर लावायची. आणि लव जिहादचा विषय मी मुद्दाम करतो कारण लव जिहाद हे जाणून बुजून ठरवून केलेलं षडयंत्र आहे. कारण की त्यातून मुलींना नासवणं, हिंदू मुलींना नासवणं, त्यांचे संसार उद्ध्वस्त करणं आणि त्यांना विकणं हाच धंदा चालतो. आणि हाच धंदा तुम्ही त्या केरला स्टोरीमध्ये बघितला असेल. आताही मी एक ओटीटी वरती जॉन अब्राहम एक पाकिस्तानमध्ये अँबॅसेडर असतो आणि त्या मुलीला एक मुलगा मलेशियामध्ये भेटतो आणि मलेशिया भेटल्यानंतर तिला फितून पाकिस्तानमध्ये आणतो आणि त्या ठिकाणी तिला डांबून ठेवतो आणि चौथं लग्न करतो. म्हणजे आपण किती प्रेमात आंधळे आहोत. मला माहित आहे की भारतीय लोक आपण आंधळे आहोत आणि आपण प्रेमामध्ये काही करतो. म्हणजे म्हणतात ना की युद्धात आणि प्रेमात आपण काही करतो. पण माणसाने एवढं आंधळ होऊ नये की आपले संस्कार, आपली परंपरा, आपली कुटुंब पद्धती, आपण कुठून आलोय हे आपण सगळं विसरतो. ही थोड्या वेळासाठी लस्टची भावना असते, लस्ट म्हणतो ना आपण, आणि ते एकदा संपलं की संपलं.
मला दुसरा एक मला छान चित्रपट आठवतो, त्यामध्ये माझा फेवरेट हिरो जो आहे तो आपल्या मुलीला एक संभाषण करतो आणि तो संभाषण करताना तो मुलीला सांग मुली विचारते की मी माझ्या मित्रांबरोबर आउटिंगला जाते आणि माझा मित्र म्हणतो की मी हे करू का, म्हणजे बापाला विचारते मुलगी, तो आउटिंगला जातो तर मी जाऊ का? तेव्हा छान प्रकारे तो उत्तर देतो, म्हणजे अक्षय कुमार आहे त्यामध्ये, आणि तो छान उत्तर देतो की मुली, तू आयुष्यात जे काही गोष्ट करणार आहे त्यातून तुला आनंद मिळाला पाहिजे आणि तो आनंद चिरकाल टिकला पाहिजे, कारण क्षणिक सुखासाठी तू एखादी गोष्ट केली आणि त्याच्या यातना जर तुला आयुष्यभर होणार असतील तर ती गोष्ट तू आता करू नये. त्यामुळे पहिलं प्रेम आणि पहिली व्यक्ती नेहमीच खास असते, म्हणून मुलींनी खास तर प्रेम करताना फार विचारपूर्वक प्रेम केलं पाहिजे आणि लव्ह जिहाद सारख्या या गोष्टीला बळी गेलं नाही पाहिजे. आज कॉलेजमध्ये ग्रुप्स आहेत, त्यांना पैसे मिळतात तुम्हाला नासवण्याचे, तुम्हाला विकण्याचे. बरीच उदाहरणं आसपास आहेत, पण आपण बोलत नाही, आपण धारिष्ट करत नाही, कारण की आपण घाबरतो किंवा मर्यादा पडतात. आजही बऱ्याच ठिकाणी मुलींची रेकी होते. ब्राह्मण समाजासाठी पंधरा लाख असतील, बहुजन समाजासाठी आठ लाख असतील, ही मुलींची पैशाची वारी आहे. म्हणजे ब्राह्मण समाजाच्या मुलीला पटवलं तर तुम्हाला पंधरा लाख मिळणार, बहुजन समाजाच्या मुलीला पटवलं तर दहा लाख मिळणार, आणखीन तुम्ही नवबौद्ध एखाद्या मुलीला पटवलं तर तुम्हाला पाच ते आठ लाख मिळणार. अशी वर्गवारी पैशांची आहे. आणि हा फतवा हा इस्लामचा आहे, तो निघालेला आहे आणि हा कुटुंब पद्धतीला नासवतो. मला सांगा ना, काय होत असेल हो त्या बापाला, काय वाटत असेल ज्याने लहानापासून अगदी कॉलेजात जाईपर्यंत त्या मुलीची काळजी घेतली, आपल्या परीला त्या सांभाळलं. खरोखरच विचारा, ज्या बापाची पोरगी पळून गेली ना त्या बापाला जाऊन कधी भेटा, त्याचं मन, अहो तो बाजारात फिरताना मान खाली घालावी लागते, कारण की त्याला शरम वाटते की माझी पोरगी एका मुसलमानावर लव जिहाद करून पळून गेली.